शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये बुरशीजन्य रोग आहेत ते आपल्या पिकामध्ये जास्त प्रमाणात दिसून येत आहेत. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, adama कंपनीच्या custodia या बुरशीनाशकाविषयी माहिती आपण घेणार आहोत. यापूर्वी माहिती घेतली असे घेतलेली आहे, परंतु आपण योग्य प्रकारे जर वापरलं तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्याच अनुषंगाने थोडक्यात आपण डिटेलपणे माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये कस्टोडियामध्ये घटक बघितलं तर दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. एक ॲझेक्सोस्ट्रॉबिन अकरा टक्के आणि दुसरा आहे तो टेबुकोनाझोल, जे की अठरा पॉईंट तीन टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. आता हे कशा प्रकारे काम करतं, यामध्ये दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन बघूया. बघा, प प्रथम बघू ॲझेक्सोस्ट्रॉबिन. बघा, हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे. म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर पिकाच्या आतमध्ये जाऊन येणाऱ्या बुरशींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल आपल्याला पाहावयास मिळतो, जे की आपण थंडीत असेल, पावसाळ्यात असेल, याचा चांगल्या प्रकारे वापर त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. याचा दुसरा जर उपयोग बघितला तर यामध्ये ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर बघा, काय काय बुरशी आपल्या पानाच्या पाठीमागे आपल्याला दिसून येते. आपण जर पानावरती एका स्प्रे केला तर पानाच्या आरपार पाठीमागे जाण्याची क्षमता यामध्ये असल्यामुळे पानाच्या पाठीमागच्या बुरशींवरती सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. यामध्ये मल्टीसाईड ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर एका नसून अनेक तऱ्हेंवर तऱ्हेने बुरशींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवण्याचं काम करतं. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारे बुरशींना वेगवेगळ्या टप्प्यावरती, म्हणजेच ते प्रौढावस्था असेल किंवा प्युपावस्था असेल, वेगवेगळ्या अवस्थेवरती बुरशींच्या चांगल्या प्रकारे काम करताना पाहावयास मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजेच काय, रोग येण्याअगोदर किंवा रोग आल्यानंतर हे ॲझेक्सोस्ट्रॉबिन चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येत आहे. नक्की त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. तर हे काय करतं, आपण स्प्रे केल्यानंतर बुरशींच्या श्वसनाला प्रतिबंध करतं. म्हणजेच बुरशी स्प्रे केल्यानंतर ॲझोक्स्ट्रॉबिन हे बुरशींना श्वसन नलिकेत त्या ठिकाणी बाधा आणण्याचं काम करतं आणि त्या ठिकाणीच बुरशी संपली जाते. आता दुसरा जर घटक बघितला, कस्टोडियामधील दुसरा घटक बघितला तर टेबुकोनाझोल. याविषयी तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपण आय बटनमध्ये सिजंटा कंपनीच्या नेटिओ या बुरशीनाशकामध्ये पाहू शकता. मग हे एक प्रि प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह, इरेडिकेटिव्ह या ठिकाणी काम करताना दिसून येतं. म्हणजेच रोग येण्या अगोदर आपण स्प्रे केला तर रोगथाम त्या ठिकाणी रोगांना प्रतिबंध करण्याचं काम करतं. रोग आल्यानंतर त्यावरती चांगल्या प्रकारे इलाज करतं आणि रोगांना मुळासकट काढण्याचं काम हे इरॅडिकेटिव्ह चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. त्याचबरोबर हे एक सिस्टेमिक फंगिसाईड आहे. म्हणजेच काय, तर आपण आत्ताच बघितले, आपण स्प्रे केल्यानंतर पिकाच्या आतमध्ये राहून येणाऱ्या बुरशींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवतं. आणि टेबुकोनाझोल काय करतं, तर पुनरुत्पादन क्षमता आहे ती नष्ट करण्याचं बुरशींचं काम करतं ते, कारण की त्या ठिकाणी चेन ब्रेक त्या ठिकाणी टेबुकोनाझोल करताना आपल्याला चांगल्या प्रकारे करताना दिसून येणार आहे. अर्थात याचा विचार केला ॲझेक्सोस्ट्रॉबिन आणि टेबोकोनाझॉल ह्या दोन्ही घटक असल्यामुळे बुरशींच्या वेगवेगळ्या टप्प्यावर हे मारण्याचं काम करताना आपल्याला दिसून येणार आहे. बुरशी चांगल्या प्रकारे कंट्रोल त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. सिस्टमिक असेल, इरेडिकेटिव्ह असेल, प्रिव्हेंटिव्ह असेल, त्याचबरोबर क्युरेटिव्ह ॲक्शन, ट्रान्सलिमिनल ॲक्शन, म्हणजे चांगल्या प्रकारे हे आपल्याला आपल्या पिकात बुरशींवरती कंट्रोल पाहावयास मिळणार आहे. आता याच्या पिकांचा जर विचार केला तर आपण कारली, काकडी, वेलवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असेल, सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. आता कोणकोणत्या बुरशींवरती कंट्रोल पाहावयास मिळणार आहे कस्तुड्याचा? बघा, सर्वच पिकामध्ये आपल्याला माहीत आहे की बुरी, जे की पानाच्या पाठीमागे एक पांढरासा थर येतो, या भुरीमुळे काय होतं, प्रकाशसंश्लेषण क्रिया नष्ट होत जा होताना दिसून, म्हणजेच जे की क्लोरोफिलची मात्रा वाढवणार आहे ते नष्ट होताना दिसून येतं. त्यामुळे त्या ठिकाणी भुरीवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. आणि दुसरं जर बघितलं तर दावण्या रोग, दावण्यावरती जर आपणाला जर वेळीच जर कंट्रोल मिळवला तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. दावण्यामुळे सुद्धा आपले पिकं पूर्ण निस्तेज झालेले दिसून येते. त्यामुळे दावण्यावरती तुम्ही नक्की त्या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह जर आपण काळजी घेत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला वापर हा adama कंपनीच्या कस्टडीचा करा, नक्की रिझल्ट मिळणार आहे. बघा, ब्लास्ट असेल, त्याचबरोबर टिक्का रोग असेल, जो की आपल्या सर्वच पिकामध्ये मिरची असेल, टोमॅटो असेल, सर्व पिकामध्ये लीफ स्पॉट आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल मिळणार आहे. फळसड आहे, fruit rot आपण म्हणतो त्याला, या इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन, परंतु सर्वच पिकामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फळसड दिसून येते, त्याच्यावरती सुद्धा रिझल्ट मिळणार आहे. तांबेरा असेल, जो की गहू असेल, त्याचबरोबर भात पीक असेल किंवा ऊसात सुद्धा आपल्याला दिसून येतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपा, ह्या करप्यांवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. करपा सर्वच पिकामध्ये येतो, तुम्ही नक्की प्रिव्हेंटिव्ह custodia वापर करा, तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. अँथ्राकोनोज असेल, पानावरती टिपके टिपके येतात अँथ्राकोनोजचे, तुम्ही सहज ओळखू शकता, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. डाळिंब पिकामध्ये जो सर्कसपोरा रोग आहे, काय होतं, पहिल्यांदा एक दोन टिपके दिसतात, परंतु हळूहळू परत वाढत जातात. त्यामुळे तुम्ही जर प्रिव्हेंटिव्ह जर custodia वापरत असाल तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एक ब्रॉड स्पेक्ट्रम fungicide आहे, म्हणजे एका नसून अनेक रोगांवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळणार आहे. फळकूज असेल, पाकळी कूज असेल, स्कॅब असेल, तांबेरा असेल, त्याचबरोबर purple blotch असेल, जो की कांद्या पिकामध्ये आपणाला दिसून येतो. अशा सर्वच बुरशींवरती चांगल्या प्रकारे हे custodia आपल्याला रिझल्ट देऊन जाते.
त्याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर आपणाला याची रेनफास्टनेस जवळजवळ दोन तास पाहावयास मिळते. म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर दोन तासांनी जरी पाऊस आला तर आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. याच्या कालावधीचा जर विचार केला तर हे एक सिस्टमिक burshinashak असल्यामुळे कालावधी जास्त पाहावयास मिळतो. जवळजवळ आपल्या पिकामध्ये पंधरा दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे. तर ह्याच्या स्टेजेसचा जर विचार केला तर तुम्ही कोणत्याही स्टेजला याचा वापर करू शकता. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. शक्यतो तुम्ही प्रिव्हेंटिव्ह कोणत्याही रोगाच्या अगोदर प्रिव्हेंटिव्ह जर आपण याचा स्प्रे घेत असेल तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर बघा एक एम एल पर लिटर घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. म्हणजे दोनशे लिटरचा बॅलर असेल तर त्याला तुम्ही दोनशे एम एल घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. याच्या किमतीचा जर विचार केला तर शंभर एम एलची बॉटल तुम्हाला साडेचारशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यान मिळेल. अडीचशे एम एलची बॉटल घ्यायला गेला तर साडेआठशे ते नऊशे रुपयाच्या तुम्हाला दरम्यान मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची माहिती सांगायचं म्हटलं, हे काही काही वेळेस बुरशीनाशके महाग असतात. मग काय होतं, काय काय शेतकरी आपल्याला औषध कमी आणि पाणी जास्त घेऊन स्प्रे करत असतात, त्यामुळे त्या ठिकाणी रिझल्ट येत नाही आणि शेतकरी म्हणतात की आम्हाला याचा रिझल्ट येत नाही. परंतु तुम्ही जेवढं कव्हरेज आहे तेवढं पाणी घ्या आणि तेवढंच तुम्ही औषध घ्या आणि त्यानुसार तुम्ही स्प्रे करा. आणि कस्तुरियाचा स्प्रे घेत असताना जमिनीमध्ये ओलावा असणे गरजेचे आहे. आणि जर तुम्ही पावसाळ्यामध्ये याचा जर स्प्रे घेत असाल तर तुम्ही सिलिकॉन बेस स्टिकर त्या ठिकाणी वापरा, जेणेकरून ते स्टिकर स्प्रेड होऊन आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा नक्की वापर करा, तुम्हाला नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. आम्हीही आमच्या शेतामध्ये याचा वापर करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण adama कंपनीच्या custodia या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडला असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.